बताएगा कि गुरु बिन कौन बताएगा.
हो, जीवनामध्ये गुरुशिवाय कोणी मार्गदर्शक नाही, बरोबर. गुरु पण गुरु बी चांगले पाहिजे, नाही तर काय काही गुरु लोकांनी गुरु गुरु फिरवतात, असे गुरु काही कामाचे नाही हं. कारण गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुवीन देव तुझा पाहता नाही त्रिलोकी, गुरु सुखाचा सागरू, गुरु प्रेमाचा आगरू, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. या परिसराचं आणि बाबाच्या शिष्य परिवाराचं फार भाग्य आहे बरं की तुळशीराम बाबासारखे गुरु भेटले यांना. हा, म्हणजे वाचा सिद्ध आणि एक सिद्ध योगी होते ते, मी असं म्हणत नाही. मग गुरुशिवाय कोणी मार्गदर्शक नाही, म्हणून काया काशी गुरु उपदेशी, तारक मंत्र दिला आम्हासी, बाप रखुमादेवी वरासी, ध्यान मानसी लागले. त्या ठिकाणी गुरुशिवाय कोणी तारक नाही असा सिद्धांत आहे. गुरुगृहामध्ये 64 दिवसात 64 कला. पहिली कला गायन आहे, बरोबर. 64 कलामध्ये पहिली कला गायन कला आहे, दुसरी वादन आणि तिसरी नृत्य, आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या कला आहे. हे वस्त्र नीटनेटके ठेवणे हे एक कला आहे, बरोबर. वेणी घालणे हे एक कला आहे.